पूर्व भागात अनेक गल्ली बोळात, 70 फूट रोड, साईबाबा चौक बोळात, माधवनगर, आकाशवाणी रोड, गेंट्याल चौक, नीलमनगर, विनायकनगर, माळीनगर, नवीन विडी घरकुलकडे जाताना रस्त्यास गांधीनगर रोड, अक्कलकोट रोड बोळात, कोंडानगर, जुना विडी घरकुल, दत्तनगर, दाजीपेठ, जोडबसवणा चौक, घोंगडे वस्ती, भवानीपेठ, शेळगी रोड, पद्मानगर, विवको प्रोसेस अशा कामगार भागात राजरोसपणे ट्रॅफिक पोलीस थांबले असता त्यांनी नियमांचा भंग करणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत आमचे काही एक दुमत नाही. परंतु जे गरीब व मध्यमवर्गीय लोक आपल्या दुचाकीवरून जात येत असतात, अगर कामगार हे इतरांची दुचाकी वाहन घेऊन काही कामानिमित्त गेल्यावर बोळात दबा धरून बसलेले ट्रॅफिक पोलीस हे त्यांना अडवून त्यांच्याकडे जरी लायसन असलं तरी देखील इन्शुरन्स, PUC या कारणास्तव मोठ्या प्रमाणात दंड बसणार असं सांगून त्यांना भीती घालून त्यांच्याकडून चिरीमिरी घेऊन त्यांना सोडून देत असताना दिसत आहेत. वास्तविक पाहता सोलापूर शहरात सर्व उद्योगधंद्यात सध्या मंदीचं वातावरण असल्यामुळं कामगारांना काबाड कष्ट करून त्यांना दिवसाकाठी 200 रुपये मजुरी नीट मिळत नाही. तसेच विडी कामगारांना देखील दिवसभर काबाड कष्ट करून 200 मजुरी भेटत नाही. अशा परिस्थितीत त्या कामगारांनी कुटुंबाची या तुटपुंजी मजुरीवर त्यांचा उदरनिर्वाह करतात. पण त्यांना असं अचानकपणे ट्रॅफिक पोलिसांनी पकडल्यावर नागरिक त्यांची सत्य परिस्थिती सांगत असतात, पण त्यांचं काही एक न ऐकता त्यांच्याकडून चिरीमिरी घेतल्याशिवाय त्यांना सोडलं जात नाही. ट्रॅफिक पोलीस हे एकाच वेळी 5 ते 6 जणांच्या समूहानं थांबत असून त्यांच्याबरोबर एकही वरिष्ठ दर्जाचा अधिकारी नसल्यानं ते गोरगरीब नागरिकांची रोज लूट करतात. सदरचं प्रकरण तात्काळ न थांबवल्यास राष्ट्रवादी कामगार सेल शरदचंद्र पवार युनियनकडून आम्हाला निषेधार्थ घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ ट्रॅफिक पोलिसांच्या कारवाईविरुद्ध आंदोलन छेडावं लागेल असं निवेदन तहसीलदार श्री दिनेश पारगे यांना दिनांक 21/8/2024 रोजी राष्ट्रवादी कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलं. यावेळी बालाजी बुधारम, सतीश दासरी, तिमप्पा मादगुंडी, सतीश गोरंटला, अंबादास देवीदास, सोमनाथ कनकी, नरसिंग संघा, दामोदर येलदी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार कामगार युनियनच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलेले आहे. तहसीलदार पारगे साहेब यांना निवेदन दिलेले आहे. निवेदनाचा मुख्य विषय, पूर्व भागामध्ये गेल्या काही दिवसापासून ट्रॅफिक पोलिसांकडून कामगारांचे आर्थिक छळ होत आहे. साईबाबा चौक, गेंटेल रोड, दाजीपेठ, दत्तनगर, नीलमनगर रोड, विनायकनगर रोड, माळीनगर रोड, साईबाबा चौक, वालचंद कॉलेज आसपास, कर्णिक नगर आसपास असं सर्व जे कामगार भाग आहे त्या भागात दररोज कामगारांना ट्रॅफिक पोलिसाकडून त्रास होत आहे. लायसन दाखवलं तर PUC दाखवा, PUC दाखवा, इन्शुरन्स दाखवा, असे कुठल्या ना कुठल्या कारणामुळे कामगारांना भयभीत करत आहेत. कामगार रोज काम केलं तर 200 रुपये पगार मिळत नाही. विडी कामगारांना 200 रुपये मजुरी मिळत नाही. बायकोला सोडण्यासाठी किंवा आईला सोडण्यासाठी, बापाला सोडण्यासाठी कारखान्यामध्ये जात असतात. ते त्यांच्याकडे वाहनसुद्धा उपलब्ध राहत नाही. कारखाने मुनीम किंवा कोणाचा तर जाबरचा गाडी घेतात, 5 मिनिटात जाऊन येण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते सुद्धा रस्त्यावर न थांबता ट्रॅफिक पोलिसांनी कोपऱ्याला बोळात थांबून अचानकपणे दाट टाकल्यासारखं त्यांच्यावर झडप घालतात आणि त्यांना भीती दाखवतात. 5,000 10,000 दंड आहे म्हणलं काय तर चिरीमिरी घेऊन शेवटी त्यांना त्रास देऊन सोडून देतात. हे त्रास भरपूर वाढलेले आहे. 2-3 महिन्याकरता पोलीस आयुक्त कार्यालयात वरडे साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं, काही प्रमाणात थांबलं होतं कारवाई. पुन्हा या महिन्यात भरपूर प्रमाणात चालू आहे. कृपया करून आम्ही कलेक्टर साहेबांना विनंती करीत आहोत की पूर्व भागात कामगारांना, मध्यमवर्गीय लोकांना ट्रॅफिक पोलिसांकडून जे त्रास होत आहे ते थांबवण्यात यावा. विनाकारण त्रास करू नका. जे तुमचं असेल ट्रिपल सीट किंवा कायदेशीर जे काय असेल आम्हाला विरोध नाही आहे, पण ना उगाच त्रास देणं हे योग्य नाही आहे. कामगार लोक आहेत, गरीब लोक आहेत, अत्यंत गरीब लोक त्या ठिकाणी ये जा करत असतात. त्यांनी जो सत्यपरिचय सांगण्याचा प्रयत्न करतात ते ऐकून घ्यावा. उगाच विनाकारण त्रास देऊ नये, अन्यथा मला नाईलाज असतो. डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ट्रॅफिक पोलिसांचा निषेध करावा लागेल. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय महाराष्ट्र.
Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun Financial Services, SBU Mutual Benefits Funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU Mutual Benefits Fund, Kanale complex, State बँकेसमोर, सोलापूर.